वातावरण बदलत आहे आणि या बदलत्या वातावरणामध्ये आपल्याला काहीतरी मस्त आरोग्यवर्धक पौष्टिक असं खाल्लं तर मग आपली तब्येत चांगली राहते. म्हणून म्हटलं मस्त असं घुटं बनवूयात. हे घुटं खूप मस्त आहे, चवीला भन्नाट आहे, पौष्टिक आहे, त्याच्याबरोबर वातावरण बदलामध्ये हे परफेक्ट अशी रेसिपी आहे. म्हटलं चला मस्त असं घुटं बनवूयात. हे घुटं आपण सातारी पद्धतीने बनवणार आहोत. मस्त असं झणझणीत घुटं बनवणार आहोत. तुमच्या घरी लहान मुलं असतील तर थोड्याशा मिरच्या कमी वापरा, पण झणझणीत केलं तर एकदम चवदार भन्नाट लागतं. तुम्ही सूप म्हणून वापरू शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता किंवा तसंच पिलं तरी देखील खूप मस्त लागते. नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण मस्त असं जबरदस्त घुटं पाहणार आहोत. हे घुटं तुम्ही नक्की करून पहा. आजारी असाल तर हे घुटं पिलं तर लवकर तुमचा आजार पळून जाईल. एकदम जबरदस्त असं हे घुटं घुटं खा आणि मस्त राहा अशा प्रकारचं हे घुटं आहे. आजारी पडला तर नंतर तुम्हाला आराम मिळण्यासाठी हे घुटं तुम्ही खाऊ शकता किंवा आजारी पडू नये म्हणून अशा प्रकारे घुटं किंवा पौष्टिक पदार्थ खाल्ले तर तुम्ही आजारी कमी पडाल किंवा आजारी पडणारच नाही. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण पाहू शकता तीन प्रकारचे उडीद आपण घेतलेले आहेत. हे आपण अख्खे उडीद इथे घेतलेले आहेत. अशा प्रकारे उडीद मार्केटमध्ये आपल्याला अवेलेबल होत असतात. हे तुम्हाला कुठेही मिळतील, पण जर हे मिळाले नाही तर त्याच्याऐवजी तुम्ही डाळींचा देखील वापर करू शकता. इथे आपण पाहू शकता सालाची डाळ घेतलेली आहे आणि दुसरी आहे ती प्लेन म्हणजे बिगर सालाची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर असे अख्खे उडीद नाही मिळाले तर तुम्ही जी डाळ आहे सालाची ती वापरली तरी चालते आणि ती देखील मिळाली नाही तर प्लेन डाळ जी मिळते आपल्याला अशा प्रकारे तशी वापरली तरी चालेल. याच्यासाठी आपण अख्खे उडीद वापरणार आहोत. त्या एका कापडावरती घेऊन ते पुसून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून याच्यावरची धूळ, काही डस्ट असेल, केमिकल असतील ते निघून जातील. हे कापड आपण थोडंसं ओलं करून घेतलेलं आहे आणि ओलं करून जास्त ओलं किच्च करायचं नाही, अगदी थोडंसं ओलं करून घेतलेलं आहे आणि हे उडीद पुसून घेतलेले आहेत. म्हणजे याच्यावरची काही धूळ, काही पावडर असते ती आपली निघून जाण्यास मदत होते आणि आपले हे अख्खे उडीद स्वच्छ होतात. हे निवडून घेतलेले आहेत. एखादा खडा किंवा याच्यात जर काही कचरा असेल तो काढून घ्यायचा आहे आणि नंतर हे छान पुसून घेतलेले आहेत. उडीद छान पुसून घेतलेले आहेत. आता ते एका कुकरमध्ये आपण छान असे खमंग भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम हीटवरती ठेवणार आहोत. हाय फ्लेमवरती उडीद करपून जातात आणि चव अशी त्याची कडवटसर लागते. मंद आचेवर छान हे भाजून घेऊयात. अख्ख्या उडदाचं घुटं हे चवीला खूप मस्त लागतं. तुमच्याकडे डाळ असेल उडदाची साली सकट तर ती देखील वापरली तरी चालेल.
अशा प्रकारे आपण पाहू शकता खमंग असे उडीद भाजून घेतोय. तर खमंग भाजलेले उडीद कसे ओळखायचे, तर याच्यामध्ये खमंग असा वास सुगंध येतो. आता हे छान असे सुगंधित झालेले आहेत, मस्त खमंग याचा सुगंध दरवळतोय. आता त्याच्यामध्येच मी पाणी घातलेलं आहे, साधारण पाऊण तांब्या भरून आपण पाणी घातलेलं आहे. हे उडीद अगदी छोटी वाटी भरून आपण घेतलेले आहेत, मोठी वाटी असेल तर जास्त पाणी लागू शकतं. आता याच्यावरती झाकण लावणार आहोत आपण आणि साधारण याच्या 6 ते 7 शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. कुकरच्या 7 शिट्ट्यांमध्ये आपली ही जे उडीद आहेत ते छान असे मऊसूद शिजतात. तुम्ही उडदाची डाळ वापरली असेल सालीसकटची तर तुम्हाला 3 ते 4 कुकरच्या शिट्ट्या तुम्ही काढून घेतल्या तर तुमची डाळ छान अशी मस्त शिजेल. आपल्याला हे सगळं मऊ शिजवून घ्यायचे आहेत. आपला कुकर रेडी होत आहे तोपर्यंत एक वाटण करून घेऊयात. इथे कोथिंबीर घेतलेली आहे एक वाटी भरून, 2 लसणाच्या कुड्या लसूण जास्त वापरणार आहोत, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि एक अर्धी वाटी आपण ओलं खोबरं जे आहे ते खिसून घेतलेलं आहे. मिरच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. लहान मुलं खाणार असतील तर थोड्याशा कमी मिरच्या वापरा. या तिखटाला जास्त नाही आहेत म्हणून 5 ते 6 वापरलेले आहेत. लसूण मात्र आपण थोडासा जास्त वापरणार आहोत, लसणामुळे याला छान अशी चव येते. आता कोथिंबीर आपण घालणार आहोत, थोडीशी कोथिंबीर बाजूला काढून ठेवणार आहोत जेणेकरून आपल्याला वरून ती गार्निशिंगसाठी वापरता येईल. सर्व खोबरं, मिरची, लसूण आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये थोडंसं जाडसरसं वाटून घेणार आहोत. अगदी फाईन पेस्ट याची बनवायची नाही आहे, आपण पाहू शकता अशा प्रकारे पल्स मोडवरती आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. असं जाडसर जाडं भरडं आपण हे पेस्ट अशी करणार आहोत, याचं वाटण तयार करून घेणार आहोत. आता हे सर्व आपण एका वाटीमध्ये बाउलमध्ये काढून घेऊयात. या मसाल्यापासून आपलं हे घुटं खूप मस्त होणार आहे, एकदम भन्नाट होणार आहे. हा पदार्थ तुम्ही नक्की करून पहा, चवीला खूप मस्त लागतो. सातारमध्ये आपण आज सातारी पद्धतीने हे घुटं करतोय तर हे खूप चवीला मस्त आहे. प्रत्येक महाराष्ट्राच्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने करतात. कुकर आपण 7 शिट्ट्या करून घेतलेला आहे. आता हा थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर आपण ह्याचं झाकण उघडणार आहोत आणि आपण पाहू शकता हा थंड झालेला आहे कुकर आणि आता आपण झाकण काढून पाहू शकता आपले हे उडीद मस्त असे शिजलेले आहेत, एकदम परफेक्ट असे शिजलेले आहेत. पाणी अजिबात जास्त झालेलं नाही आहे, एकदम परफेक्ट पाणी झालेलं आहे आणि एकदम मऊसूद असे हे शिजलेले आहेत. एकदम आपल्याला मऊसूद शिजवून घ्यायचे आहेत, एकदम परफेक्ट झालेले आहेत. अशा प्रकारे शिजवून घ्या. थोडंसं पाणी जास्त झालं तरीही चालेल, पण मी मापातच पाणी घेतलं होतं. आपण याच्यामध्ये पाणी घालताना कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. आता हे सर्व एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि इथे गॅसवरती आपण एक कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, साधारण 2-3 चमचे तेल घातलेलं आहे.
तेल छान गरम झालं की अर्धा चमचा त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. पाव चमचा आपण इथे हिंग घातलेला आहे आणि आपण जे वाटण केलेलं आहे ते घातलेलं आहे. एकदम परफेक्ट अशी फोडणी झालेली आहे. आता हे छान मस्त हलवून घेऊयात, छान वाटण भाजून घेऊयात. साधारण 2-3 मिनिट आपण हे भाजून घेणार आहोत. गॅस मंद ते मध्यम आचेवरतीच करायचा आहे आणि अशा प्रकारे थोडंसं हे स्मॅश करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त स्मॅश करून घेतलं तरी चालेल, पण असं ओबडधोबड केलेलं चवीला खूप भन्नाट लागतं, म्हणून अशा प्रकारे चमच्यानेच मी थोडंसं हलवून घेत आहे ते. आता हे छान असं वाटण परतलेलं आहे. आता हे सर्व आपण शिजवून घेतलेलं मिश्रण आहे ते या कुकरमध्ये घालणार आहोत. हे उडीद शिजल्यामुळे खूप छान लागते चव. आणि या वाटणामध्ये थोडंसं अजून स्मॅश करून घेऊया. वाटणामध्ये अशा प्रकारे उडीद असे स्मॅश केल्यामुळे याला एक भन्नाट चव येते, मस्त चव लागते. या वाटणामध्ये आपण हे उडीद स्मॅश केल्यामुळे याला अजून छान चव येते, म्हणून आपण याच्यामध्येच याला स्मॅश करायचं आहे. अशा प्रकारे सर्व स्मॅश झालेलं आहे. आता कोथिंबीर आपण थोडी बाजूला काढली होती ती आपण घालणार आहोत आणि छान परत एकदा मिक्स करून घेऊयात. हे सर्व छान मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ज्याच्यामध्ये वाटण केलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण ॲड केलेलं आहे. अजून याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना ते कोमट पाणी याच्यामध्ये घालायचं आहे, जास्त थंड पाणी घालायचं नाही आहे. कोमट पाण्याने याचा रंग खूप छान येतो. आपण पाहू शकता आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं आपण पाणी घालायचं आहे. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सर्व छान शिजवून घेतलेलं आहे, याला जास्त वेळ लागणार नाही. आता अगदी 4 ते 5 मिनिटातच आपलं हे घुटं रेडी होणार आहे. फक्त हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि 4 ते 5 मिनटं मध्यम ते लो हीटवरती आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी पातळ किंवा घट्ट आपल्या इच्छेनुसार, आपल्या आवडीनुसार आपण करायचं आहे. आपण पाहू शकता 5 मिनिटानंतर आपलं घुटं रेडी झालेलं आहे. एकदम चवीला भन्नाट लागते. हे सातारी पद्धतीचं घुटं केलेलं आहे. तुमच्याकडे याच्यामध्ये काही बदल करत असतील तर कमेंटमध्ये जरूर सांगा. तर आपण पाहू शकता मस्त असं घुटं रेडी झालेलं आहे. हे जर घुटं आपण काळ्या कढईमध्ये केलं असतं तर अजून चव याची इन्हॅन्स झाली असती. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही नक्की त्याच्यामध्ये बनवा. फक्त रंग त्याला थोडासा काळसर येतो, पण चवीला एकच नंबर लागते. अशा प्रकारे आता आपण हे काढून घेऊयात. मस्त असं गरमागरम घुटं तुम्ही भाकरीसोबत खा, भातासोबत खा किंवा असंच सूप म्हणून पिलं तरी देखील चांगलं आहे. जुन्या काळी सर्रास सर्वांच्या घरामध्ये बनणारं हे घुटं आज आपण बनवलेलं आहे. खूप हेल्दी, पौष्टिक आणि पारंपरिक रेसिपी आहे. तुम्ही हे घुटं नक्की बनवून पहा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अजून काही पारंपरिक पदार्थ या सेगमेंटमध्ये तुम्हाला काही पारंपरिक पदार्थ सुचवावेसे वाटत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सुचवा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्की नक्की तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये देखील शेअर करा.
तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.